प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय तेल्हारा येथे 16 ते 18 सप्टेंबरला 3 दिवसीय आध्यात्मिक योग तपस्या भट्टी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या 3 दिवसीय शिबिराला मार्गदर्शन करण्यासाठी सुप्रसिद्ध व्याख्याते राजयोगी ब्रह्मकुमार नारायणभाई यांचे इंदोरवरून तेल्हारा येथे 15 सप्टेंबरच्या दुपारी आगमन झाले. तेल्हारा ब्रह्मकुमारीज सेवा केंद्राशी संपर्कात असणाऱ्या ज्ञानार्थींच्या समक्ष 15 सप्टेंबरच्या सायंकाळी विशेष योग तपस्या भट्टीचे आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वी राजयोगी ब्रह्मकुमार नारायणभाई, राजयोगिनी ब्रह्मकुमारी सुमन दिदी अकोला, राजयोगिनी ब्रह्मकुमारी ज्योतिदीदी रिसोड यांचे तेल्हारा सेवा केंद्राच्या संचालिका राजयोगिनी ब्रह्मकुमारी प्रमिला दिदी यांच्या वतीने स्वागत करण्यात आले व सर्वांच्या समक्ष 3 दिवसीय योग तपस्या शिबिराचे उद्घाटन थाटात संपन्न झाले. 16 सप्टेंबरपासून सर्व तेल्हारा वासियांकरिता ब्रह्माकुमारी सेवा केंद्रात सायंकाळी 6 ते 7:30 या वेळेत सुखी व समृद्ध जीवन जगण्यासाठी सहज व सोप्या शैलीत विशेष मार्गदर्शन होणार आहे. दैनंदिन जीवनात येणारा ताणतणाव केवळ आणि केवळ आध्यात्मिक ज्ञानामुळेच नियंत्रित करता येतो. लाखो रुपये खर्च करूनही शारीरिक व मानसिक आरोग्य टिकून राहत नसेल तर आत्मा परमात्मा परिचय, आत्मचिंतन व राजयोगाचे ज्ञान हा एकमेव उपाय असल्याचे BK Narayanbhai यांनी उद्घाटनाप्रसंगी सांगितले. संचालन ब्रह्माकुमारी ज्योतिदीदींनी केले तर आभार BK श्यामभाईंनी मानले. तर 16, 17 व 18 सप्टेंबरला नियोजित वेळेत सर्वांनी नियमित उपस्थित राहून तेल्हारा वासियांनी या सुवर्ण संधीचा योग तपस्या भट्टी शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन तेल्हारा सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्माकुमारी प्रमिला दिदींनी केले आहे. संदीप सोळंके, Vidarbha news, Telhara.